मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण नदीलगत सुंदर अशी सपाट शेतजमिनीची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर अशी शेतजमीन पाहण्यासाठी, जी आहे नदी शेजारी आणि पूर्ण सपाट मैदान मातीची. मित्रांनो, आजची आपली shetjamin ही लांजा तालुक्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. लागवडी योग्य अशी shetjamin तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही नदीजवळ प्लॉट शोधत असाल, तुम्हाला पाण्याचा उपयोग करून या ठिकाणी बागायती शेती करायची असेल, अंतर्गत तुम्हाला डेअरी फार्म असेल, या ठिकाणी कुक्कुटपालन असेल किंवा तुम्हाला गोट फार्मिंग करायचं असेल किंवा तुम्हाला नारळ सुपारीची बाग या ठिकाणी करायची असेल तर नक्कीच आजची shetjamin तुमच्यासाठी आहे. नदीलगत आणि बारमाही पाणी असणारी ही shetjamin या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि सपाट मैदान मातीची shetjamin आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्ती ही साधारणतः एक किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच नदीच्या पलीकडे हाकेच्या अंतरावरती वाडी वस्ती आहे, पण नदीच्या पलीकडे उन्हाळी तुम्ही त्या ठिकाणी येऊ जाऊ करू शकता किंवा तिथले कामगार तुम्हाला या ठिकाणी शेतीसाठी मिळू शकतात, मजूर मिळू शकतात. पावसाळी मात्र तुम्हाला समोरची जी वाडी आहे या ठिकाणचे शेतमजूर मिळू शकतात. तर मित्रांनो, सुंदर असा प्लॉट आहे, पूर्ण सपाट मैदान प्लॉट आहे. नदीच्या पलीकडून तुम्ही लाईट कनेक्शन या ठिकाणी घेऊ शकता. साधारणतः दोन ते तीन पोल या ठिकाणी लागू शकतात. छोटी नदी आहे पण बारमाही असते. साधारणतः तिचं पात्र जे आहे ते एक दहा ते पंधरा मीटर असू शकतं, त्यामुळे लाईट सहजरित्या आपण या प्लॉटमध्ये घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशनही जवळ आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी येण्या जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. रस्ता अधिकृत आहे, काहीसा भाग हा कच्च्या स्वरूपाचा आहे आणि बाकीचा रस्ता हा डांबरीकरण या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर ही shetjamin आहे, पूर्ण लाल मातीची आणि पूर्ण सपाट जमीन तुम्हाला मिळणार आहे. टोटल पाच एकर ही जमीन तुम्हाला पूर्णच्या पूर्ण ग्राउंड मैदान मिळणार आहे. झाडे झुडपं आहेत. जे सी बीच्या सहाय्याने जर आपण हा प्लॉट पूर्ण क्लीन केला तर पूर्ण ग्राउंड मैदान, पूर्णच्या पूर्ण सपाट जमीन ही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. इतका सुंदर हा प्लॉट आहे आणि प्युअर मातीचा आहे. यामध्ये तुम्ही सुंदर असं फार्म हाऊसही बनवू शकता. अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि पाण्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकंही प्लॉटमध्ये घेऊ शकता.
आजच्या आपल्या प्लॉटचे पेपर हे टायटल क्लिअर आहेत. एका फॅमिलीची नावं आहेत. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी shetjamin या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण ही जमीन खरेदी करताना ह्या ठिकाणी येणार नाही. पूर्ण टायटल क्लिअर ही जमीन या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. पूर्ण व्हेरीफाय केल्यानंतरच आम्ही या ठिकाणी अशा सुंदर प्रॉपर्टीज ह्या ॲडसाठी किंवा या ठिकाणी तुम्हाला आम्ही दाखवत असतो. तर नक्कीच सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला आवडेल असा हा प्लॉट आहे. तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूरमधून आता आपला प्लॉट शंभर किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. मुंबईपासून साधारणतः हा प्लॉट दोनशे तीस किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तर पुणे शहर साधारणतः तुम्हाला या ठिकाणी दोनशे पंच्याहत्तर किलोमीटरच्या आसपास मिळणार आहे. तर नक्कीच कनेक्टिव्हिटी सुंदर आहे. सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा प्लॉट आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली व्हिजिट बुकिंग करू शकता. तुम्हाला प्लॉट दाखवण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही फी आकारणी करण्यात येणार नाही. हा प्लॉट तुम्हाला फ्री व्हिजिट चार्जमध्ये नक्कीच दाखवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटला नक्कीच भेट द्या. सुंदर असा प्लॉट आहे. मित्रांनो, ह्या प्लॉटची किंमत ह्या ठिकाणी तुम्हाला फोन केल्यास किंवा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केल्यास तुम्हाला देण्यात येणार आहे. तर लवकरात लवकर ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, प्लॉटमध्ये झुडपं आणि झाडी आता वाढल्यामुळे नदी साईडला आम्हाला जाता आलं नाही, पण लागून या ठिकाणी नदी आहे. ही तुम्हाला या ठिकाणी आल्यास व्हिजिट केल्यास तुम्हाला मॅपवर दाखवण्यात येईल. तसेच नकाशालाही या नदीची नोंद आहे. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.